नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारचे एक सुंदरशी महादेवाची पिंड कशी बनवायची हे सांगणार आहे. तर या पिंडीसाठी मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की कशी बनवायची ते आम्हाला सांगा म्हणून, तर आज बनवायला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चालू करूयात. महादेवाची पिंड बनवण्यासाठी मी जे साहित्य वापरलेलं आहे त्याच्यामध्ये आहे सगळ्यात अगोदर ही काळ्या कलरची उलन, त्याच्यानंतर ही पांढऱ्या कलरची उलन, ही हिरव्या कलरची उलन, या दोन प्लास्टिकच्या टोपल्या आहेत एका साईजच्या, त्याच्यानंतर सीझर, कात्री, एक खपाट आणि हे काही मोती आहेत सजावटीसाठी म्हणून मी वापरलेले, आणि 12 नंबरची सुई आणि त्याचबरोबर काळ्या कलरचा कपडा. तर चालू करूयात बनवायला. तर सगळ्यात अगोदर आपल्याला महादेवाची पिंड मी वरच्या साईडने विणायला चालू करत आहे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला इथं असे नॉट मारून घ्यायचे आणि 6 साखळ्या घ्यायचेत. 1 2 3 4 5 6. 6 साखळ्या घेतल्याच्या नंतर ही 6वी साखळी पहिल्या याच्यामध्ये अशी घालायची आणि इथे एक जॉईंट करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं 3 साखळ्या घेतले, जॉईंट करून घेतल्याच्या नंतर 3 साखळ्या घेतलेल्या आहेत त्या, आणि ह्या 3 साखळ्या घेतल्याच्या नंतर आपल्याला या पूर्ण 6 साखळीचा जो आपण इथं राऊंड बनवून घेतलेला याच्यामध्ये खांब घ्यायचे अशा प्रकारे. तर या राऊंडमध्ये आपल्याला जेवढे खांब बसतील तेवढे खांब घ्यायचे, असं काही मोजून नाही, जितके बसतील तेवढे घ्यायचेत. तर अशा प्रकारे या पूर्ण राऊंडमध्ये माझे 14 खांब बसलेले आहेत. ते 14 खांब घेऊन झाल्याच्यानंतर इथे जी सुरुवातीला आपण 3 साखळ्या घेतलेल्या होत्या त्याच्या एका साखळीमध्ये घालून अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचे. हा आपला पहिला राऊंड झाला. तर आता याच्या पुढचा राऊंड पुन्हा 3 साखळ्या घ्यायच्या. या 3 साखळ्या घेतल्याच्या नंतर त्याच्या पुढची जी इथली साखळी असते या साखळीमध्ये आपल्याला एक खांब घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढची म्हणजे इथे एक खांब घेतल्याच्या नंतर जी पुढची साखळी असते त्याच्यामध्ये आपल्याला 2 खांब घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे पुन्हा त्याच्या पुढच्या याच्यामध्ये एक खांब घ्यायचा. पुन्हा पुढच्या साखळीमध्ये 2 खांब घ्यायचे, हा एक आणि हा त्याच्यामधूनच दुसरा, असे एक दोन एक दोन खांब घेत हा राऊंड आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. एका साखळीमध्ये एक खांब घ्यायचा आणि त्याच्या पुढच्या साखळीमध्ये 2 खांब घ्यायचे, हा एक आणि हा त्याच्यातूनच हा दुसरा. अशा प्रकारे आपल्याला एक दोन करत हा राऊंड पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे माझी दुसरी लाईन पूर्ण झालेली आहे. आता याला इथं आपल्याला जॉईंट करायचं आहे. अशा प्रकारे हा राऊंड इथं आपण क्लोज केला. आता याच्या पुढचा राऊंड, तर सगळ्यात अगोदर 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या घेतल्याच्या नंतर इथं आपल्याला प्रत्येक साखळीतून एक एक खांब घेत जायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 4 खांब घ्यायचे. तर हे 3 साखळ्या घेतलेला एक, त्यानंतर हा दुसरा, हा तिसरा आणि हा हाताचा चौथा, अशा प्रकारे 4 खांब घेतले. आता ही 4 खांब घेऊन झाल्याच्या नंतर इथं आपल्याला पांढरा कलर जोडायचा आहे. पांढरा कलर असा जॉईंट करून घ्यायचा आणि या पांढऱ्या कलरनं आपल्याला 10 खांब घ्यायचेत. तर हा पहिला, हा दुसरा, अशा प्रकारे 10 खांब घे. प्रकारे माझे 10 खांब घेऊन झालेले आहेत पांढऱ्या कलरनं. तर आता याच्या पुढचा राऊंड आपल्याला काळ्या कलरनं विणून पूर्ण करून घ्यायचा आहे. तर हा काळा कलर मी तर जोडलेला आहे. तर याच्या पुढचे राहिलेला पूर्ण राऊंड आपल्याला काळ्या कलरनं विणायचा आहे.
अशा प्रकारे आपला हा तिसरा राऊंड पूर्ण होईल. तर हा राऊंड मी पूर्ण करते, पुढचं तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हा तिसरा राऊंड पूर्ण झालेला आहे माझा. आता इथं आपण जे ती सुरुवातीला 3 साखळ्या घेतल्या होत्या त्याच्या 1 नंबरच्या साखळीमध्ये सुई घालून हा राऊंड क्लोज करून टाकायचा. तर याच्या पुढे चौथा राऊंड. तर हा राऊंड आपल्याला प्रत्येक ह्याच्यातून एक एक साखळी घेत पूर्ण करून टाकायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक साखळीतून एक एक खांब घेत जायचं आहे आणि हा चौथा राऊंड पूर्ण करायचा आहे. हा चौथा राऊंड माझा इथं पूर्ण झालेला आहे, इथे मी हा क्लोज केलेला आहे. तर याच्यानंतर पाचवा राऊंड आपल्याला करायचा आहे. तर तिसरा राऊंड जसा विणला होता सेम तसाच हा पाचवा पण विणायचा आहे. तर इथे मी 3 साखळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला 4 खांब घ्यायचे, प्रत्येक साखळीतून एक एक करत. अशा प्रकारे 4 खांब झाल्याच्या नंतर इथं पांढऱ्या कलरनं आपल्याला 10 खांब घ्यायचे. पांढरा कलर जॉईन करून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला पांढऱ्या कलरनं 10 खांब घ्यायचे. 1 2 असे करत इथं 10 खांब आपल्याला पांढऱ्या कलरनं विणायचे. जसे इथं 10 विणले होते सेम तसेच इथं 10 विणायचे आणि बाकी राहिलेले सगळे खांब आपल्याला काळ्या कलरने विणून घ्यायचे. अशा प्रकारे ही माझी लाईन पूर्ण झालेली आहे. आता याच्या पुढची लाईन विणायची आपल्याला. तर याच्या पुढची लाईन विणण्यासाठी अगोदर ही 3 साखळ्या घेतलेल्या आहेत मी. ही 3 साखळ्या घेतल्याच्या नंतर प्रत्येक याच्यातून आपल्याला एक एक खांब घेत ही लाईन पण पूर्ण करायची. प्रत्येक याच्यातून एक एक खांब घेत ही लाईन पूर्ण करायची. याच्या पुढची एक लाईन विणायची आहे. त्याच्यामध्ये जसं आपण ही लाईन विणली सुरुवातीला काळ्या कलरनं 4 खांब घेतले आणि बाकीचे 10 खांब हे आपण पांढऱ्या कलरने घेतले, तशी याच्या पुढची लाईन विणून पूर्ण करायची.
आणि त्याच्यानंतरची म्हणजे सगळ्यात शेवटची लाईन ही आपल्याला प्लेन काळ्या कलरनं विणून पूर्ण करायची. अशा प्रकारे आणखी 3 लाईन आपल्याला वाढवायचे आहेत. तर मी या 3 लाईनी वाढवते आणि पुढचं तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हे माझी वरचा पार्ट विणून पूर्ण झालेला आहे. महादेवाच्या पिंडीचा वरचा भाग आहे हा. तर या शेवटच्या 3 लाईनी पण माझे विणून झालेले आहेत त्या. आता याच्यामध्ये आपल्याला इथं कपडा घालायचा आहे. तुम्ही कापूसही घालू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला काळा कपडा घालायचा आहे. तर ही मी काळ्या लोकरीने विणत असल्यामुळे काळ्या कलरचाच कपडा पूर्ण महादेवाच्या पिंडीला वापरलेला आहे. असं व्यवस्थित ह्याच्यामध्ये गच्च भरून घ्यायचं आहे, कुठूनही दबू नये किंवा कुठल्याही बाजूने ही लूज पडू नये म्हणून. अशा प्रकारे व्यवस्थित याला भरून घ्यायचं आहे आपल्याला. माझं ह्याच्यामध्ये कपडा भरून झालेला आहे. प्रकारे याच्यामध्ये माझा कपडा घालून झालेला आहे. तर आता आपल्याला याच्या पुढचा राऊंड विणायचा आहे. तर सगळ्यात अगोदर 3 साखळ्या, 3 साखळ्या झाल्याच्या नंतर तिच्या पुढची जी साखळी आहे इथली, त्यामध्ये आपल्याला 2 खांब घ्यायचेत. हा पहिला आणि हा त्याच्यामधूनच दुसरा. या राऊंडमध्ये आपल्याला प्रत्येक साखळीतून 2-2 खांब घेत जायचेत. हा पहिला आणि हा दुसरा. अशा प्रकारे प्रत्येक साखळीतून 2-2 खांब घेत हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे हा माझा इथला पहिला राऊंड पूर्ण झालेला हा खालच्या बाजूचा. तर आता आपल्याला याच्या पुढचा राऊंड विणायचा आहे. तर पुढचा राऊंड पण विणण्याच्या अगोदर हे सुरुवातीला 3 साखळ्या आणि त्याच्यानंतर याचे पुढचे जे खांब आहेत त्याच्यामध्ये पुढची जी साखळी आहे त्यामध्ये 2 खांब घ्यायचे आहेत आपल्याला एका साखळीतून. हा पहिला आणि हा त्याच्यामधूनच दुसरा. त्याच्या पुढच्या याच्यामध्ये एक घ्यायचा आहे खांब. त्याच्या पुढच्या साखळीमध्ये 2 खांब घ्यायचे आहेत, हा एक आणि हा त्याच्यामधूनच दुसरा. पुन्हा त्याच्या पुढच्या साखळीमध्ये एकच एक खांब घ्यायचा. अशा प्रकारे हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. एका साखळीमधून 2 खांब आणि एका साखळीमधून एक खांब, असं 1 2 1 2 खांब घेत हा राऊंड आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. आणि असे आपल्याला आणखीन 3 राऊंड विणून घ्यायचे. हा एक झाला, त्याच्यानंतर आणखीन 3, म्हणजे आपले टोटल 4 राऊंड होऊन जाते. अशा प्रकारे माझ्या याच्या खालच्या बाजूच्या 4 लाईनी पूर्ण झालेल्या आहेत विणून. तर हा महादेवाच्या पिंडीचा हा वरचा भाग आपला पूर्ण झालेला विणून. आता इथं आपल्या साईडला अशी सरळ एक पट्टी विणायची आहे. या साईडला डाव्या बाजूला आपल्याला अशी सरळ एक पट्टी विणायची आहे, तर ती विणूयात. इथं मी धागा कट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. 4 लाईनी पूर्ण झाल्याच्यानंतर हा धागा मी इथं कट केलेला आहे. तिथं आपल्या साईडनं पट्टी विणायला चालू करायची आहे. तर इकडची साईडची पट्टी बनवण्यासाठी आपल्याला इकडच्या बाजूनं 17 खांब घ्यायचे आहेत. तर बरोबर याचा अगोदर आपण इथं सेंटर काढून घेऊ, म्हणजे हा ह्याचा सेंटर निघाला इथं. तर इथून आपल्याला खांब घ्यायला चालू करायचे आहेत या बाजूने. तर आपल्याला इथं पूर्ण 17 खांब घ्यायचे आहेत. प्रत्येक साखळीतून एक एक खांब घेत जाऊन असे आपल्याला सरळ 17 खांब घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर गुंडाळून घेऊया सुईला. हा आपला पहिला खांब, त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या साखळीमध्ये दुसरा, पुन्हा त्याच्या पुढच्या याच्यामध्ये तिसरा, असे करत आपल्याला टोटल 17 खांब घ्यायचे आहेत.
इथं माझी 17 खांब घेऊन झालेले आहेत. तर याच्यानंतर आपल्याला याचा दुसरे ही पहिली लाईन झाली 17 खांब घेतलेल्याची. आता ह्याची आपल्याला दुसरी लाईन विणायची आहे. 1 2 3, 3 साखळ्या घेतल्या म्हणजे हा आपला पहिला खांब. त्यानंतर त्या ज्या खांबावरती आपण 3 साखळ्या घेतल्या तो खालचा खांब स्किप करायचा आणि त्याच्या पुढच्या खांबामध्ये इथं आपल्याला विणायला चालू करायचं. इथं आपण दुसरा खांब घ्यायचा. तर इथंही आपल्याला 17च खांब घ्यायचे आहेत. 3 4 आणि असे 17 खांब घेत आपल्याला टोटल 11 लाईनी पूर्ण विणायचे आहेत. आता माझी एक विणून झालेली आहे, दुसरी विणायला चालू आहे, म्हणजे माझ्या आणखीन 9 विणायच्या राहिल्यात. अशा टोटल आपल्याला 11 लाईनी विणायच्या आहेत. तर मी त्या लाईनी विणून पूर्ण करते आणि पुढचं तुम्हाला दाखवते. तर इथं माझ्या 11 लाईनी विणून पूर्ण झालेल्या आहेत. ही पूर्ण पट्टी हा महादेवाच्या पिंडीचा वरचा भाग तयार झालेला आहे. तर आता हा धागा आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे हा महादेवाच्या पिंडीचा वरचा भाग आपला पूर्ण झालेला आहे. तर आता याच्या खालचा भाग आपल्याला बनवायचा आहे. तर खालचा भाग बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला 20 साखळ्या घ्यायच्या आहेत. अगोदर एक असा नॉट मारून घ्यायची, त्यानंतर आपल्याला 20 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20 अशा 20 साखळ्या घ्यायच्या. तर इथं असे जॉईन करून घेतल्याच्या नंतर इथं 3 साखळ्या घ्यायच्या, 1 2 3. हे 3 साखळ्या घेतल्याच्या नंतर या राऊंडमध्ये आपल्याला खांब घ्यायचे आहेत. जेवढे खांब या राऊंडमध्ये बसतील तेवढे खांब आपल्याला इथे घ्यायचे आहेत.
2, 3, जितके बसेल याच्यामध्ये खांब तेवढे खांब आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे आहेत. तर हा जो खालचा भाग विणलेला आहे महादेवाच्या पिंडीचा, याला आपल्याला साईडने इथून अशी बॉर्डर विणून घ्यायची आहे पूर्ण बाजूला. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर असा धागा सुईला गुंडाळून घ्यायचा आणि इथं इकडच्या बाजूला इथे जी आपला खांब आहे किंवा आपली साखळी आहे याच्यामध्ये आपल्याला ही सुई घालायची आणि अशी बाहेर काढायची अशा प्रकारे. हा आपला इथला पहिला खांब. त्याच्यानंतर इथं आपल्याला साईडने असे खांब घेत जायचे आहेत. तर त्याच्या पुढच्या याच्यामध्ये सुई घालून त्याच्या पुढच्या याच्यामध्ये खांब घ्यायचे अशा प्रकारे. इथं आपल्याला उभे खांब घेत जायचे. हे दोन खांब झाले. तर इथं खांब घेताना आपल्याला पट्टीचे जे आडवे खांब येतात, आता इथं आपण असे उभे खांब घेत जायचं म्हटल्याच्या नंतर या पट्टीचे असे आडवे खांब येत असतात. तर एका आडव्या खांबामधून हा जो एक आडवा खांब आहे याच्यामधून आपल्याला दोन उभे खांब घ्यायचे आहेत. काळी लोकर असल्यामुळे तुम्हाला थोडंसं दिसत नसेल व्यवस्थित. आता काही हा आडवा खांब आहे, तर या आडव्या खांबमध्ये अशी सुई घालायची आणि तर आपल्याला खांब घ्यायचे आहेत अशा प्रकारे. इथं आपले दोन खांब झाले, बरोबर. हा एक खांब, इथं दोन खांब घेतल्याच्या नंतर याच्या पुढच्या साखळीमध्येही आपल्याला दोन खांब घ्यायचे आहेत. हा एक आणि हा त्याच्यामध्ये दुसरा, असे दोन खांब घेतलेले. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या साखळीमध्ये इथं आपल्याला एक खांब घ्यायचा आहे अशा प्रकारे. इथं आपल्याला खांब वाढवत जायचं आहे, म्हणून दोन साखळ्यामध्ये पहिली आणि दुसरी जे दोन साखळ्या आहेत त्यामध्ये आपल्याला दोन दोन खांब घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर एका साखळीमध्ये आपल्याला एक खांब घ्यायचा आहे. असं करत हा राऊंड आपल्याला विणून पूर्ण घ्यायचा आहे. आणखीन एक वेळ सांगते. आता इथं आपण एक खांब घेतला, बरोबर. तर याच्या पुढची जी साखळी असते ही वाली, याच्यामध्ये आपल्याला दोन खांब घ्यायचे आहेत. हा पहिला आणि हा दुसरा.
इथं दोन खांब घेतले तर याच्या पुढच्या पण एका साखळीमध्ये दोनच खांब घ्यायचे आहेत. हा पहिला आणि हा याच्यामध्ये दुसरा. तर ह्या दोन साखळीमध्ये दोन दोन खांब घेऊन झाल्याच्यानंतर इथे जी 3 नंबरची साखळी येते याच्यामध्ये आपण एक खांब घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला इथं खांब वाढवत जायचेत आणि हा राऊंड पूर्ण करायचा आहे. पुन्हा हा राऊंड घेतल्याच्या नंतर याच्या वरचा म्हणजे जो तिसरा राऊंड असेल त्याच्यामध्ये आपल्याला एका साखळीमध्ये दोन खांब घ्यायचेत आणि दोन साखळ्यामध्ये एक एक खांब करत जायचं, म्हणजे याच्या उलटं करत जायचं आहे. इथं आपण दोन साखळीमध्ये दोन दोन खांब घेतलेले आणि एका साखळीमध्ये एकच खांब घेतलेला, तर याच्या उलटं करत जायचं आहे. एका साखळीमध्ये दोन खांब घ्यायचेत आणि दोन साखळ्यामध्ये एक एक खांब घेत जायचं आहे. अशा प्रकारे हा आपल्याला तिसरा राऊंड पण पूर्ण करायचा आहे. आणि बरोबर याच्या साईजचं म्हणजे ही जी आपण वरचा पाट बनवलेला आहे, हा जो पाट आपण बनवलेला आहे तर हा जो जेवढा राऊंड आहे हा पूर्ण आपण बनवलेला महादेवाच्या पिंडीचा हा पूर्ण एवढाच राऊंड खालच्या बाजूनेही विणायचा आहे. आणि पुढं ही जी आपण पुढची पट्टी बनवलेली आहे सेम तशीच पट्टी ही त्याला बनवायची आहे. तर मी तेवढं विणते आणि पुढचं तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे ही बाजू माझी विणून पूर्ण झालेली आहे. खालची बाजू आहे, हा खालचा पार्ट आहे, मी म्हटलेलं तुम्हाला या गोल राऊंड आणि पुढं ची पट्टी. अशा प्रकारे हा माझा पार्ट विणून झाला. हा खालचा पार्ट आहे तर याच्यावरती असा हा वरचा पार्ट ठेवून द्यायचा अशा प्रकारे. तर हा जो खालचा भाग विणलेला आहे महादेवाच्या पिंडीचा, याला आपल्याला साईडने इथून अशी बॉर्डर विणून घ्यायची आहे पूर्ण बाजूला. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर असा धागा सुईला गुंडाळून घ्यायचा आणि इथं इकडच्या बाजूला इथे जी आपला खांब आहे किंवा आपली साखळी आहे याच्यामध्ये आपल्याला ही सुई घालायची आणि अशी बाहेर काढायची अशा प्रकारे. हा आपला इथला पहिला खांब. त्याच्यानंतर इथं आपल्याला साईडने असे खांब घेत जायचे आहेत. तर त्याच्या पुढच्या याच्यामध्ये सुई घालून त्याच्या पुढच्या याच्यामध्ये खांब घ्यायचे अशा प्रकारे. इथं आपल्याला उभे खांब घेत जायचे आहे. हे दोन खांब झाले.
तर इथं खांब घेताना आपल्याला पट्टीचे जे आडवे खांब येतात, आता इथं आपण असे उभे खांब घेत जायचं म्हटल्याच्या नंतर या पट्टीचे असे आडवे खांब येत असतात. तर एका आडव्या खांबामधून हा जो एक आडवा खांब आहे याच्यामधून आपल्याला दोन उभे खांब घ्यायचे आहेत. काळी लोकर असल्यामुळे तुम्हाला थोडंसं दिसत नसेल व्यवस्थित. आता काही हा आडवा खांब आहे, तर या आडव्या खांबमध्ये अशी सुई घालायची आणि तर आपल्याला खांब घ्यायचे आहेत अशा प्रकारे. इथं आपले दोन खांब झाले, बरोबर. हा एक खांब, हा वाला एक खांब आणि हा वाला एक खांब, असे आपले दोन खांब झालेले आहेत. आता ही त्याच्या पुढचा दुसरा आडवा खांब, तर याच्यामध्येही आपल्याला दोन घ्यायचे आहेत. अशी सुई घालायची आणि तो एक खांब घ्यायचा, पुन्हा इथून एकच, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण राऊंडला असे उभे खांब घ्यायचे आहेत. हे पूर्ण राऊंडला घ्यायचे आहेत उभे खांब इथून इथपर्यंत. आणि इथं जेव्हा आपण उभे खांब घेऊ तर इथं प्रत्येक साखळीतून एक एक खांब घेत जायचं या राऊंडमध्ये आणि इथपर्यंत येऊन इथं स्टॉप करायचं. तर मी एवढं विणून घेते आणि पुढचं तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे माझे बॉर्डर पूर्ण झालेले विणून, पूर्ण साईडने मी इथं बॉर्डर बनवलेली आहे. तर इथला हा धागा आपल्याला आता कट करून टाकायचा आहे.